सर्व पशूंना टॅगिंग करून त्यांची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेणे बंधनकारक करण्याबाबतचा शासन निर्णय जारी झाला आहे. जिल्ह्यातील सर्व पशुपालक शेतकऱ्यांकडे असलेल्या सर्व पशुधनाच्या कानात ईअर टॅगिंग करून त्यांची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करणे आवश्यक आहे. तसेच दिनांक एक जून दोन हजार चोवीस नंतर ईअर टॅगिंगशिवाय पशुधनांची खरेदी व विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात आला असून त्यांची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय खरेदी विक्री करता येणार नाही. तसेच पशुधनास पशुवैद्यकीय दवाखान्यामधून पशुवैद्यकीय सेवा दिली जाणार नाही.
माहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला पशुसंवर्धन विभागाचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगाने भारत पशुधन ॲप किंवा national live national digital livestock mission याच्यावर गाय वर्ग, म्हैस वर्ग आणि शेळी आणि मेंढी हे सर्व जनावरं जे आहे ते या प्रणालीवर आपल्याला नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी करणे म्हणजे त्याच्या कानाला इयर टॅग लावणे आणि त्यांचं रजिस्ट्रेशन त्या प्रणालीवर करणे. आता हे करत असताना आपण इनाप प्रणालीवर चंद्रपूर जिल्ह्यातील बऱ्यापैकी जनावरं रजिस्टर केलेले आहे, पण जे उर्वरित जनावरं आहे ते आपल्याला या प्रणालीवर रजिस्टर करणं आवश्यक आहे. हा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्यात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की दिनांक एक जून दोन हजार चोवीस नंतर कृषी उत्पन्न बाजार समिती, ग्रामपंचायता किंवा तालुका स्तरावरचे काही बाजार आहे तर त्यात जनावरांना टॅग असल्याशिवाय जनावरांची खरेदी विक्री करण्यात येणार नाही. माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांनी तसे पत्र किंवा आदेश निर्गमित करून सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती यांना कळविण्यात आलेले आहे की हे दिनांक एक जून दोन हजार चोवीस नंतर कुठल्याही प्रकारची खरेदी विक्री जर करायची झाली तर जनावरांमध्ये टॅग असणं आवश्यक आहे. हा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे तर नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का लागणे किंवा वन्य प्राण्यांद्वारे जेव्हा जनावरांची कत्तल होते किंवा जनावरां जनावर मृत्युमुखी पडतात तर तो जो लाभ देय असतो तो लाभ फक्त ज्या जनावरांना टॅगिंग झालेले आहे त्याच जनावरांना लाभ देय राहणार आहे. जनावरांचे जर टॅगिंग केलेले नसेल तर नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का, वन्य प्राण्यांपासून जे हल्ले होतात त्यात त्यांना जे काही अनुदान किंवा लाभ देय असते तर तो लाभ देय होणार नाही. त्याच्यामुळं सर्वांनी टॅगिंग करून घेणे जनावरांचं हे अत्यंत आवश्यक आहे. पशुसंवर्धन विभाग चंद्रपूर तर्फे सर्व गोपालक शेतकरी यांना विनंती करण्यात येते की पशुसंवर्धन विभागामार्फत जनावरांच्या टॅगिंगच्या दुरुस्तीचे काम, नवीन टॅग लावण्याचे काम क्षेत्रीय स्तरावर पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत सुरू करण्यात आलेले आहे. पशुधन पर्यवेक्षक, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, पशुधन विकास अधिकारी आणि पशुसंवर्धन विभागाचे सगळे लोक प्रत्येक गावात जाऊन टॅगिंगचं काम करून राहिलेले आहे, करत आहे. ही निरंतर चालणारी प्रक्रिया असल्यामुळे सर्व गोपालक शेतकऱ्यांना विनंती आहे, त्यांनी आपल्याकडे असलेल्या जे काही जनावरं असतील, ते गाय असो, म्हैस असो किंवा शेळी असो, मेंढी असो, सर्व जनावरांचे टॅगिंग त्यांनी करून घ्यावे.